नमस्कार, मी आज तुम्हाला ढोकळा रेसिपी करून दाखवणार आहे. एकदम स्पंजी झालेला आहे ढोकळा. त्यासाठी मी 1 कप दाबून भरून बेसन पीठ बारीक दळलेलं घेतलेलं आहे. ते आता मी चाळून घेते. हे वजनी प्रमाणात 125 ग्रॅम बेसन आहे. आता ते मी चाळून घेते. चाळून घेतल्यामुळे त्यातल्या घुटळ्या मोडतात आणि एकदम मोकळं मोकळं असं पीठ होतं ते चाळल्यामुळं. त्यामुळे ढोकळा चांगला होण्यास मदत होते. बारीक दळलेलं असावं पीठ, जास्त मोठं नको. तर झालेलं आहे चाळून. आता मी एक बाऊल घेते आणि त्यामध्ये मी त्याच कपानं अर्धा कप पाणी घेते. त्यामध्ये मी आता एक अर्धा टीस्पून सिट्रिक ऍसिड घालून घेते. सिट्रिक ऍसिड म्हणजे एक लिंबू सत्व असतं आहे, ते दुकानामध्ये मिळतं. त्यामध्ये एक 1.5 टेबलस्पून साखर घालून घेते आणि 1 टेबलस्पून तेल घालते मी. आता हे मिश्रण थोडं मिक्स करून घ्यायचं, त्यातली साखर विरघळली पाहिजे. आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं त्यात मी. तर साखर झालेली आहे. आता पीठ थोडं थोडं घालून घेते मी त्यात. थोडं थोडं घालून घ्यायचं म्हणजे घुटळ्या मोडतात. आणि जसं आपल्याला लागेल तसं थोडं थोडं त्यात पाणी मिक्स करून घ्यायचं. आता हे थोडं घट्ट झालेलं आहे, त्यामध्ये आता मी थोडं पाणी घालून घेते. चांगलं मिक्स करून घेतल्यामुळे ढोकळा स्पंजी बनतो. आपल्या गरजेनुसार थोडं थोडं पाणी घाला. बघू शकता कसं झालं आहे ते तुम्ही आता. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, ह्या पद्धतीनं झालं पाहिजे. तर ह्याला मी एक 10 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. 10च मिनटं ठेवणार आहे मी. झालेले आहेत 10 मिनटं. आता इकडे गॅसवर मी कढई ठेवून पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि ज्या भांड्यात मी करणार त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता मी अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घालून घेते. आणि त्याच्यावर एक चमचाभर पाणी घालून घेते.
सोडा घातल्यानंतर मिश्रण एकदम पल्पी होतं आणि फुलतं ते एकदम. आता ह्याला सोडा घातल्यानंतर जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, लगेचच त्याला तेल लावलेल्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. हलक्या हातानं फिरवायचं आणि भांड्यामध्ये घालून घ्यायचं. आधी तुम्ही भांड्याला तेल लावून ठेवलेलं पाहिजे आणि गॅसवर पाणी पण उकळत ठेवलेलं पाहिजे. ते आधी करून घ्यायचं म्हणजे लगेचच आपल्याला हे घालून ठेवता येतं. एकदम मिश्रण छान झालेलं आहे, हलकं झालेलं आहे एकदम. तर गॅसवर ठेवणार आहे मी. थोडं टॅप टॅप करून घ्यायचं. त्याला आताच बबल्स आल्यासारखं दिसतंय. आणि याला एक 25 मिनटं आपण वाफ द्यायची, कारण ढोकळ्यासाठी 20 ते 25 मिनटं वाफ द्यावी लागते. तर झालेलं आहे 25 मिनटं शिजलेला आहे ढोकळा चांगला झालेला आहे. आता हे गॅस बंद करून घेते मी. मी काढून घेते, खाली गार करत ठेवते. आता कढईमध्ये 1-2 टीस्पून तेल घातलं मी तडका देण्यासाठी. तेल तापलं की मोहरी 1 चमचा घालून घ्यायची. मोहरी टाकलेली आहे मी. मोहरी तडतडली की 1-2 मिरच्या टाकायच्या. तडतडली आहे मोहरी, 2 मिरच्या टाकल्या मी. एक थोडी एक 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. चवीनुसार आता त्यात अर्धा टीस्पून मीठ टाकते मी. हिंग एक चिमूटभर टाकला.
आणि 2 टीस्पून साखर टाकली त्यात मी. त्यात आता एक अर्धा कप पाणी घालून घ्यायचं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आणि गार करून घ्यायचं थोडं पाणी. ढोकळा माझा आता पूर्णपणे गार झालेला आहे. त्यावर आता हे घालून घेणार मी. झालेलं आहे आता हे. साखर विरघळलेली आहे यातली. गॅस बंद करून घेते, ते खाली उतरून ठेवते. आता तुम्हाला ढोकळा दाखवते मी. मी आता हे ढोकळा एका ताटामध्ये काढून घेणार. कसं कडा सुटलेल्या आहेत बघा त्याच्या, तेल लावून घेतलेलं भांड्याला मी, कारण डबा पसरत नसल्यामुळे मी ताटात काढून घेते. बघू शकता जाळी कशी पडली या ढोकळ्याला, छान पल्पी एकदम झालेला आहे. असाच मी आता ह्याच्यावर तडका घालून घेणार आहे. थोडं त्याला कट करून घेते पहिला. कट करत असताना तुमच्या लक्षात आलंच असेल, एकदम ढोकळा लुसलुशीत झालेला आहे. कापून झालेला आहे आता ह्यो. त्याच्यावर आता मी तडका घालून घेते. तडका थोडा माझा गरम आहे, तुम्ही थंड करून घाला. माझा ढोकळा एकदम पूर्णपणे थंडगार झालेला आहे म्हणून मी गरम टाकला. कोथिंबीर टाकून घेतली त्याच्यावर मी आता थोडी.
माझ्या रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसा झाला ढोकळा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही ढोकळा आता कसा झाला आहे. एक तुकडा मी काढून दाखवते तुम्हाला, बघू शकता. ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतो ढोकळा. ढोकळ्याला चांगली जाळी पडलेली आहे. Thank you.